तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आता आपण इथे असं पाहतो की अंबिका ही सुद्धा आता अथर्वच्या मदतीला आलेली असते आणि आता अंबिकाच्या मदतीने अथर्व मीराला वाचवतो आणि आता जी आग लागलेली असते त्या आगीतून आता मीराला बाहेर काढण्यासाठी अंबिका ही पुढे सरसावत असते. पण महागौरी माता तिला सांगते की हे बघ अंबिका, आता तू इथे पुढे जाऊ नकोस, आता अथर्वलाच मीराचा जीव वाचवू दे, तेव्हाच तर त्या दोघांचं नातं बहरायला लागेल आणि फुलायला लागेल. त्याबरोबर आता अंबिका महागौरी मातेला ठीक आहे म्हणते, पण हे कसं होईल? त्यावर महागौरी माता स्वतःहून अथर्वला शुद्धीवरती आणते. अथर्व आता शुद्धीवरती आलेला असतो आणि मग तो आता स्वतःहून मीराला त्या आगीच्या बाहेर काढतो, ते सुद्धा उचलून. मीरा तर शुद्धीतच नसते, त्यामुळे तिला तिथे काय घडतंय हे माहीत नसतं. पण वेदा आता हे सगळं काही बघत असते. वेदा आता ओरडत असते, आई आई. त्याबरोबर अथर्व आता वेदाला म्हणत असतो, वेदा बाळा चल, आता आपण तुझ्या आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाऊ, तिची शुद्ध हरपली आहे. त्याबरोबर लगेचच आता वेदा ही अथर्वबरोबर तिकडनं बाहेर येते. अथर्व तिला म्हणत असतो, काळजी करू नको, काही होणार नाही तुझ्या आईला. आणि मग तो वेदाला म्हणतो, वेदा गाडीचा दरवाजा उघड बाळा. त्याबरोबर लगेचच वेदा गाडीचा मागचा दरवाजा उघडते. अथर्व मीराला गाडीच्या मागच्या बाजूच्या सीटवरती बसवतो आणि मग वेदाला म्हणतो, वेदा चल बस पटकन बाळा पुढे. त्याबरोबर वेदा पटकन पुढे येऊन बसते आणि मग अथर्व हा लगेचच वे मीराला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. हॉस्पिटलमध्ये आता अथर्व रामपुरे आलेले असतात, त्यामुळे सगळ्या हॉस्पिट हॉस्पिटलमध्ये गडबड व्हायला लागते आणि लगेचच्या लगेच ताबडतोब मीराला इमिजिएट ट्रीटमेंट मिळत असते. आता अथर्वला मात्र मीराच्या तब्येतीची जरा काळजीच वाटत असते. मीराला नेमकं काय झालं आहे असं अथर्वला कळत नसतं. पण आता डॉक्टर हे अथर्वची ट्रीट अथर्वच्या सांगण्यावरून मीरावर ताबडतोब ट्रीटमेंट करत असतात. तर दुसरीकडे अंबिकाला मात्र हे सगळं काही बघून बरं वाटत असतं. ती विचार करते, चला आता हळूहळू अथर्व आणि मीराचं सगळं सुरळीत रुळावर येऊ लागलं आहे. तर दुसरीकडे आपण पाहतो की इथे अंबिका ही मीराजवळ बसून असते. त्यानंतर आता डॉक्टर येतात आणि अथर्वला सांगत असतात की काही नाही, त्यांची तब्येत ही जरा बिघडली कारण ते जास्त ओव्हर पॅनिक झाले होता. याला शॉर्ट शॉर्टकट शब्दामध्ये पॅनिक अटॅक असं म्हणतात. जेव्हा आपल्याला खूप जास्त एखाद्या गोष्टीचं टेन्शन येतं किंवा एन्झायटी वगैरे व्हायला लागते तेव्हा आपल्याला बऱ्यापैकी वेळेस हे असं होतं. पण आता यापुढे काळजी घ्या त्यांची, त्यांना पुन्हा पुन्हा पॅनिक अटॅक्स येणार नाही याची काळजी घ्या. या अगोदर त्यांना कधी असं झालं आहे का? त्यावर अथर्वच्या आधी वेदा म्हणते, नाही, माझ्या आईला असं कधीच होत नाही. त्यावर डॉक्टर म्हणतात, बरं मग आता तुम्ही यांची काळजी घ्या आणि आम्ही ज्या मेडिसिन्स लिहून देतोय त्या त्यांना वेळच्या वेळी द्या.
आता तुम्ही त्यांना घरी घेऊन जाऊ शकता. फक्त चोवीस तास अंडर ऑब्झर्वेशन ठेवावं लागेल, त्यानंतर मग आपण डिस्चार्जची प्रोसिजर कंप्लीट करू शकतो. अथर्व म्हणत असतो की thank you, thank you so much doctor. आणि मग आता अथर्व हा वेदाला घेऊन मीराजवळ जातो. आता मीरा ही वेदाला बघून खूप खुश होते, ती लगेचच वेदाला घट्ट मिठी मारते. आता मीरा ही वेदाला म्हणत असते, वेदा बाळा तू ठीक आहेस ना, तुला कुठे भाजलं वगैरे नाही आहे ना? त्याबरोबर अथर्व हा मीराला म्हणतो, ते सगळं मी बघितलंय, मला सांग तू ठीक आहेस ना, तुला बरं वाटतंय ना? त्याबरोबर मीरा म्हणत असते, हो मी एकदम व्यवस्थित आहे आणि मला काहीही झालेलं नाही आहे, मी खरोखर ठीक आहे. वेदाचे बाबा तुम्हीसुद्धा व्यवस्थित आहात ना, तुम्हाला कुठे भाजलेलं वगैरे नाही आहे ना? तुम्ही कसं काय बाहेर काढलं मला तिथून, मला कळतच नाही आहे. मीरा आता पण पुन्हा एकदा खूप जास्त ओव्हर पॅनिक झालेली असते आणि खरं तर तिला आता अथर्वची काळजी वाटत असते आणि काळजीपोटी ती अथर्वला एवढे सगळे प्रश्न विचारत असते. अथर्व मीराला म्हणत असतो, काळजी करू नकोस, शांत हो, मी एकदम ठणठणीत आहे, मला काही झालेलं नाही आहे. तू मला तुझ्याबद्दल सांग, तू ठीक आहेस ना, तुला काही झालेलं नाही आहे ना? मीरा या सगळ्या गोष्टींसाठी नकार देते. आता नंतर चोवीस तास उलटून गेल्यावर अथर्व हा मीराला घेऊन घरी आलेला असतो. मीराचं घरी येणं खरं तर कोणालाच आवडलेलं नसतं, पण आता कोणी काही बोलू शकत नसतं. तर अथर्व हा आता मंजिरीला चांगलंच सुनावतो, तिला खडसावतो की पुन्हा माझ्या बायकोच्या बाबतीत स्वतःहून कोणताही निर्णय घ्यायचा नाही आई. मग आता मंजिरी ही रडण्याचं नाटक करते आणि लगेचच खोलीत येते. त्याबरोबर दादासाहेब तिच्याकडे येतात आणि तिला शांत करण्यासाठी जवळ घेतात. तर मंजिरी म्हणत असते, नाही दादासाहेब, माझं चुकलं, मी असा निर्णय घ्यायलाच नको होता. मला वाटलं माझ्या मुलाची बायको आहे, माझी नात दिवसभर तिच्याबरोबर राहते तर ती व्यवस्थित असायला हवी, ठणठणीत असायला हवी, म्हणून मी हे सगळं केलं होतं वेदाच्या आणि अथर्वच्या भल्यासाठीच. जर मीरा बरी झाली असती तर पुढे जाऊन हे त्यांनाच बरं पडलं असतं. जर तिचं वेडेपणा पुढे वाढत गेला तर मग काय होईल? त्याबरोबर आता दादासाहेब हे लगेचच मंजिरीला म्हणतात, तू शांत हो बरं, आणि कोण म्हणालं की तू चुकीचा निर्णय घेशील असं? त्याबरोबर ती म्हणत असते, अहो मी सावत्र आई आहे, ही गोष्ट मला विसरायला नको होती. दादासाहेब म्हणतात, असा विचार नको करूस मंजिरी. मंजिरी मात्र दादासाहेबांचं काही ऐकत नसते. तर आता दादासाहेब हे तिला शांत करत असतात. मंजिरी म्हणत असते, दादासाहेब जाऊ देत, तुम्ही नका उगाच माझ्यावरती लक्ष देऊ, सोडून द्या त्या सर्व गोष्टी, माझं चुकलं आणि ही गोष्ट मला आता मान्यसुद्धा आहे. तुम्ही फक्त अथर्वला एक गोष्ट सांगा, मी तुमची बायको आहे, तो मला आई मानत नसला तरीसुद्धा मी तुमची बायको आहे, लग्नाची बायको, आणि हे घर तुमचं आहे, त्यामुळे माझ्याशी पुन्हा त्याने ह्या आवाजात बोलायचं नाही या घरात. दादासाहेबांना मात्र आज पहिल्यांदा आश्चर्य वाटतं की मंजिरी ही अशी भाषा का वापरते. तर दुसरीकडे आपण पाहतो की आता अथर्व हा मीराला घेऊन त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि मग अथर्व स्वतःहून मीराची काळजी करत असतो. आता अथर्व मीराला म्हणतो, मीरा आता तू थोडा वेळ रिलॅक्स हो, थोडा आराम कर, गोळ्या खा, मग तुला बरं वाटेल आणि एकदा का तुला बरं वाटलं की मग हवं तर नंतर आपण बोलू.
तुला जे सांगायचं आहे ते तू मला सांग, पण आत्ता सध्या जरा आरामच कर. आणि मग अथर्व मीराला बळजबरीने झोपायला लावतो. आता मीराला झोपायचं नसतं तर हे सगळं काही अंबिका बघत असते आणि हे सगळं बघून अंबिकाचे डोळे अगदी भरून आलेले असतात. तिला वाटत असतं की चला आता सर्व काही व्यवस्थित व्हायला लागलंय, सर्व कसं मार्गी लागत चाललेलं आहे. आता अथर्व आणि मीरा जर असेच एकत्र आले तर मग वेदाला दाखवण्यापुरता खोटा खोटा सुखाचा संसार त्यांना करावा लागणार नाही. आई बाबा म्हणून ते दोघं माझ्या मुलीसाठी योग्य आहेतच, पण नवरा बायकोसुद्धा म्हणून ते दोघं एकमेकांसाठी अनुरूप आहेत ही गोष्ट त्यांना लवकरात लवकर कळायला हवी. जितक्या लवकर अथर्व मीराला बायको म्हणून स्वीकारतील तितक्या लवकर मला मोक्ष मिळेल. माझ्या इतकी दुसरी आनंदी स्त्री दुसरी ह्या जगात कोणीच नसेल ज्यावेळेस अथर्व आणि मीरा ह्यांचं सगळं व्यवस्थित होईल. माझ्या धाकट्या बहिणीचा संसार मार्गी लागताना स्वतःहून मी पाहीन आणि मग त्यावेळेस मला खूप सुख मिळेल. मीरा मला माफ कर, आज तुला मी सांगू शकत नाही आहे की मीच तुझी राधाताई आहे. मी जर तुला सांगितलं तर तू कोलमडून जाशील, म्हणून मी हे एवढं सगळं करते. ज्यावेळेस तुला सत्य कळेल त्यावेळेस तुला माझा खूप रागही येईल कदाचित, पण मी तुझा राग पचवायला तयार आहे, असं ती म्हणत असते. तर आता अंबिका हिच्याबद्दल घरातल्यांना मीराने जे सांगितलेलं असतं त्याच गोष्टीवर आता ती विचार करत असते. तिला तो प्रकार सारखा सारखा आठवत असतो. इतक्यात अथर्व तिकडनं निघून गेल्यामुळे अंबिका त्या ठिकाणी आलेली असते आणि आता अंबिका ही मीराला म्हणत असते, मीरा आता कसं वाटतंय तुला, नक्की ठीक आहेस ना तू, तुला काही दुखत वगैरे नाही आहे ना? मीरा म्हणत असते, नाही अंबिकाताई, मी अगदी व्यवस्थित आहे, ठणठणीत. त्यावर आता मीरा, हे बघ आता पुन्हा माझ्याबद्दल घरात कोणाला काहीच सांगायला जाऊ नको आणि यापुढे आपण दोघी जरा काळजी घेऊ. पुन्हा एकमेकीला भेटताना आपल्यासमोर आपल्या आसपास जवळ कोणी नाही आहे ना ह्याची खात्री करून घेऊ आणि मगच एकमेकीला भेटू. किंबहुना मी तरी तसंच करेन. मी तुला भेटायला येण्या अगोदर तिथे आसपास कोणी नाही आहे ना याची खातर जमा करून घेईन आणि मग तिकडे येईन, म्हणजे तुझाही गोंधळ होणार नाही आणि माझाही. तू काळजी करू नकोस, पुन्हा माझ्यामुळे तू अडचणीत येशील असं मी काही करणार नाही. फक्त आता जे घडलं ते लक्षात ठेव आणि पुन्हा घरात कोणाला काही माझ्याबद्दल बोलायला जाऊ नकोस. त्याबरोबर मीरा म्हणत असते, वेदाचे बाबा मला मी बरी झाल्यावर नक्की विचारणार की मी कोणाबद्दल आणि काय बोलत होते, आईसाहेबांनी मला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये का दाखल केलं होतं, मग त्यावेळेस मी काय सांगू त्यांना, ताई तूच सांग. त्याबरोबर अंबिका म्हणत असते, हे बघ त्या सर्व गोष्टींसाठी अजून फार वेळ आहे, आपण ठरवू काहीतरी, सांगू त्यांना काही वेगळं, पण आता मात्र आपण त्यांना खरं सांगायचं नाही, कळलं ना तुला? त्याबरोबर मीरा म्हणत असते, ताई तुला चांगलं माहिती आहे मी खोटं कधीच बोलत नाही, मला नाही आवडत खोटं बोलायला, मग तरीही तू मला हे सगळं कशाला सांगतेस? त्यावर अंबिका मीराला म्हणत असते, हे बघ मीरा, माझ्यासाठी तुला हे सगळं करावंच लागेल. तुला वाटतंय का की मला ह्या घरातून कायमचं निघून जावं लागेल म्हणून. त्यावर मीरा म्हणते नाही. मग अंबिका तिला सांगते, मला वेदाला तुम्हा तिघांना सुखी झालेलं बघायचं आहे. जर तू घरातल्या सगळ्यांना मी तुला दिसते हे दाखवलंस, सिद्ध केलंस तर मग मला मोक्ष मिळण्यासाठी ते वेगवेगळे प्रकार करतील आणि मग मला कायमचं तुम्हा तिघांना सोडून जावं लागेल, पण मला जायचं नाही आहे गं मीरा. त्यावर मीरा म्हणते, मी समजू शकते अंबिकाताई. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी वेदाला शाळेत जाण्यासाठी मीरा तयार करत असते आणि यावेळेस मात्र आता वेदा ही मनातल्या मनात विचार करत असते, माझं चुकलं, मी प्रत्येक वेळेस आई जाण्याचा दोष बाबाला दिला, पण बाबाने तर काहीच केलं नव्हतं. बाबा अंबिका आईला सुद्धा वाचवलं असतं बाबाने, पण त्यावेळेस खरंच त्याला शक्य नव्हतं. पण आज मीरा आईला त्याने एवढ्या आगीतून सुद्धा जाऊन बाहेर काढलं, माझ्यासाठीच केलं त्याने हे सगळं. बाबा मी तुला सॉरी म्हणू का, असं ती अथर्वकडे बघते आणि मनातच म्हणते, पण कसं म्हणू सॉरी. त्याबरोबर आता मीरा अंबिक वेदाला म्हणते, वेदा माणसाच्या मनात जर एखादी गोष्ट असेल ना तर माणसाने फार काळ ती मनात ठेवायची नसते आणि लहान मुलांनी तर अजिबात मनात गोष्टी साठवायच्या नसतात, त्या त्यांच्यासाठी खूप वाईट असतात. जे मनात येईल ना ते अगदी पटकन सहज सोप्या पद्धतीने समोरच्याला सांगून टाकायचं असतं. त्यावर वेदा म्हणते, आई खरंच? त्याबरोबर मीरा म्हणते, हो मग खरंच. त्यावर वेदा म्हणते, पण जर मी सांगितलं तर समोर पण जी व्यक्ती असेल ती माझं ऐकेल? त्याबरोबर अंबिका म्हणते, हो मग का नाही ऐकणार, नक्की ऐकेल, तू सांग तुला काय सांगायचं आहे. त्याबरोबर आता वेदा ही अथर्वच्या समोर येऊन उभी राहते आणि अथर्वला म्हणत असते, बाबा सॉरी, माझं चुकलं, मी त्या दिवशी तुम्हाला असं सगळ्यांच्या समोर हर्ट नको करायला हवं होतं, मंदिरात सुद्धा मी तुम्हाला हर्ट केलं, सगळ्यासाठी खूप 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 सॉरी, माझं चुकलं. त्याबरोबर अथर्व हा लगेचच हसतो आणि वेदाला जवळ करत म्हणतो, वेदा बाळा माझी माफी नको मागू, अगं तू जे चुकीचं बोललीस त्याच्यात तुझी काहीच चूक नाही आहे, तुझ्यासमोर ते दृश्य ज्या वेळचं होतं ते तसं भयानक होतं, तुला कदाचित ते विसरायलासुद्धा शक्य होणार नाही, पण जमलं तर त्या सगळ्या जुन्या वाईट आठवणी विसरून जा आणि कायम आनंदी राहा. मला तुला कायम आनंदी बघायचं आहे बाळा, तू खुश असशील तर माझं सगळं आयुष्य खुश होऊन जाईल. त्याबरोबर हे ऐकून वेदा आणखीन खुश होते. आता ते दोघं एकमेकाबरोबर बोलत असतात आणि त्यामुळे मीरा भावूक होते, पण ती स्वतःचे डोळे पुसत लगेचच अथर्व आणि वेदाला म्हणते, बरं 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 पुरे झाला तुम्हा दोघांचा कौतुक सोहळा, आता मी काय म्हणते पटपट आटपा आणि शाळेत घेऊन जा वेदाला. वेदा मग आज तू एवढं बाबांबरोबर चांगलं बोलली आहेस तर शाळेतही जाशील ना त्यांच्याबरोबर? वेदा होकार देते. तर दुसरीकडे हे सगळं काही बघून मंजिरीला मात्र खूपच त्रास होत असतो.
तिला असं वाटत असतं की आता मी हरणार, आता माझं काही होऊ शकणार नाही, आता ती मीरा जिंकणार, कारण ती अथर्व आणि वेदाला एक करण्यामध्ये यशस्वी झाली. जर मी अशीच हरत राहिले तर मग मात्र मला काहीच करता येणार नाही. काहीही झालं तरी मला जिंकायचं आहे, मला जिंकायचं आहे असा एक वाईट विचार तिच्या मनामध्ये सतत फिरत असतो. ती मार्जिरीला हाक मारते, मार्जिरी, मार्जिरी कुठे आहेस तू? काय करू मी सांग मला, मला जिंकायचं आहे मार्जिरी, मला जिंकायचं आहे. मार्जिरी तिला सांगत असते, जर तुला जिंकायचं आहे मंजिरी तर आता तुलाच काहीतरी मार्ग शोधून काढावा लागेल. माझ्या हातात आता काही उरलेलं नाही आहे, आता तुलाच काहीतरी करावं लागेल आणि तुलाच या सगळ्यावरती मार्ग शोधावा लागेल. बघतेस ना आता त्या आत्म्याची आणि त्या माणसाची शक्ती आणखीन किती जास्त वाढत चालली आहे ते. जर त्यांची शक्ती अशीच सतत वाढत गेली वाढत गेली तर मग मात्र तू तुझ्या शक्तीपर्यंत पोहोचू शकणार नाही. बघ मंजिरी बघ, मी तुला पुन्हा पुन्हा तीच तीच गोष्ट सांगत आहे, कारण तुला आता काही ना काहीतरी हातपाय हलवावे लागतील. तुला काहीतरी करायचं आहे मंजिरी, विसरू नकोस. तुला तुझी शक्ती मिळवण्यासाठी एका लहान मुलीचा बळी द्यायचा आहे आणि तू वेदाचा बळी देणार आहेस. वेदाला बळीला जर चढवायचं असेल तर ती तुझ्या खूप जवळ असली पाहिजे, ती तुझ्यामध्ये दू पासून दुरावली नाही पाहिजे. पण सध्या वेदा ही तर तुझ्यापासून दुरावतच आहे, पण तिच्याबरोबर तिचा बापसुद्धा तुझ्यापासून दुरावत आहे. जर अथर्व तुझ्यापासून दुरावला, तो वेदाला घेऊन कुठे निघून वगैरे गेला तर ते तुझ्यासाठी खूप घातक ठरेल. काहीही कर, पण पुन्हा एकदा वेदा आणि अथर्वला तुझ्या खूप जवळ आण आणि त्या माणसाच्या व भूताच्या शक्तीला पहिलं तोड. एक भूत म्हणजेच एक पवित्र आत्मा आणि एक व्यक्ती, हे दोन गोष्टीच तुला फक्त मात करू शकतात, इतर कोणीही नाही. तुझ्या शक्ती इतकी शक्ती दुसऱ्या कोणाकडेच नाही. पण जर तुला या सगळ्यातून सुखरूप बाहेर पडायचं असेल तर तुझ्याकडे मार्ग आहे, तो म्हणजे फक्त आणि फक्त त्या भूताला, त्या आत्म्याला त्या माणसापासून दूर करणे. आता ते तू बघ कसं तुला दूर करायचं आहे आणि काय करायचं आहे. मी तुला मार्ग दाखवला, पुढे कसं चालायचं हे तुझं तू ठरव मंजिरी. त्याबरोबर हे ऐकून मात्र आता मंजिरी विचार करायला लागते की मी काय करू, कशा पद्धतीने त्या मीराला आणि त्या अंबिकाला एकमेकींपासून वेगळं करू. तर दुसरीकडे आपण पाहतो की आता अथर्व, मीरा, वेदा हे तिघं एकत्र छान आनंदाने सुखासुखी राहत असतात आणि हे सगळं बघून अंबिका खूप सुखावलेली असते. तिला वाटत असतं की चला, माझं जरी स्वप्न अपूर्ण राहिलं असलं सुखी संसाराचं, तरी आता मीरा माझं स्वप्न जगते आणि माझ्या बहिणीच्या रूपात मी माझं स्वप्न पूर्ण होताना बघते. असू दे, मी खुश आहे. माझा अथर्व आणि माझी वेदा हे तर आनंदात आहेत ना, मग बास, मला दुसरं काही नको आहे. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.